सभापती सुनील महाजन यांनी केलं आमदार भोळेंचं जंगी स्वागत आमदार भोळे व सभापती महाजनांची दिलजमाई का शहराच्या राजकारणात जोरदार चर्चा नमस्कार तुम्ही पाहत आहात पब्लिक न्यूज जळगाव शहर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दोन दिग्गज नेते एकमेकांविरोधात तुफान फटकेबाजी आणि आता अचानक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत आमदार राजू मामा भोळे यांचं ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिशबाजीत आमदार भोळे यांचं जंगी स्वागत केलाय गेल्या शहर विधानसभा निवडणुकीत जळगाव शहर मतदारसंघासाठी महायुतीकडून आमदार राजूमामा भोळे तर महाविकास आघाडीतर्फे मनपाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांच्या पत्नी मनपाच्या माजी महापौर जयश्रीताई महाजन या दोन दिग्गज नेत्यांमध्ये चांगलीच लढत झाली होती त्यामुळं विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात करणारे दोन नेते आज मात्र जळगाव शहर कृषी उत्पन्न बाजार समितीत माजी विरोधी पक्षनेते व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील महाजन यांनी आमदार राजू मामा भोळे यांचं पहिल्यांदाच फटाक्यांची आतिषबाजी करत व ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत केलंय त्यामुळं जळगाव शहरातील दिग्गज राजकीय नेते आमदार भोळे व सुनील महाजन यांच्या दिलजमाई झाली असल्याचं पाहायला मिळत आहे पहा यावर काय म्हणाले आमदार राजू मामा आज खरं मी मार्केट कमिटीमध्ये राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता म्हणजे सतरा तारखेला आदरणीय भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तापासून तर महात्मा माँद गांधी दोन जयंती कमिटीचे जे सदस्य अशोक व्यापारीचे अध्यक्ष पण होते त्यांनी कष्ट लोकांना रुमाल काही साहित्य वाटपचा कार्यक्रम होता इथले मार्केट कमिटीचे अध्यक्ष सोनीबाऊ असतील दिलीप बाबा असतील उपाध्यक्ष असेल सर्व मार्केट डायरेक्टर इथे भेटले त्यांनी स्वागत केलेलं आहे आणि आपली भारतीय परंपरा आहे की बा जो आपल्याकडे येतो त्याचा सत्कार करणं मला वाटतं हे आपलं परमप्राप्त धर्म आहे त्याने सत्कार केलेलं आम्ही स्वागत स्वीकारलेलं आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून नक्की शेतकऱ्याचे प्रश्न सामूहिक आम्हाला कसे सोडता येतील कारण शेवटी ही संस्था शेतकऱ्याच्या हितासाठी आणि आम्ही राजकारण बाजूला असतील पण मला वाटतं शेतकऱ्याच्या हितासाठी एकत्र येऊन प्रश्न सोडण्याचा एक त्यांचे काही शेतकऱ्याच्या विषय आम्हाला विधानसभेत मांडण्याचं त्यांनी जर सांगितलं तर आम्ही ते, ते मांडून शेतकऱ्याला मार्केट कमिटीला काय मदत करता येईल तो प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत की व्यापारी असतील शेतकरी असतील त्यांना काय मदत करता येईल तो आमचा भविष्याचा प्रयत्न असेल पण भारतीय जनता पार्टी महायुती केंद्रात राज्यात शेवट अंतोदय या समाजला शेवटच्या घटकापर्यंत जाऊन काम करणं हेच आमचं कर्तव्य आहे आणि ह्या माध्यमातून आज सेवा सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही इथे आलेलो आहोत धन्यवाद बघा सुरुवात झाली राजकारणात कोणीच कोणाचं दुश्मन नसतं कोणीच कोणाचं मित्र नसतं राजकारणात शेवट आया उसका वेलकम गया उसका राजकारणात हे समीकरण चालू असतं आणि आपण बघतोय की कालचे मित्र भाजप उद्धव ठाकरेंची महायुती होती का नाही नैसर्गिक युती होती पण काही काय नाही गेली होती त्याला वेळेनुसार काय असेल त्याला राजकारणात आणि माझं हे म्हणणं पहिल्यापासून मी तीस वर्षात राजकारण आहेत राजकारणात मतभेद असू शकतील पण मनभेद कधीच राहू नाही आणि मला वाटतं एक मैत्रीपूर्वक लढत पक्षामध्ये सर्वच पक्षाने ते एक संदेश चांगला घेतला पाहिजे शेवट सर्व मी एक सामूह जबाबदारी लोकांसाठी इत करत असतो आणि त्याच्यासाठी मला वाटतं आपल्या राजकीय कटुता असेल ती बाजूला ठेवून चांगलं असेल तर वेलकम करून मला वाटतं एक विकासाच्या पद्धतीने आपण एकत्र येऊन काम करणं आवश्यकच जाईल एक राजकीय विरोधक होते राजीनामा बोडे आज तुम्ही त्यांचं स्वागत केलेलं आहे काय मार्केट कमिटीमध्ये आमचे संचालक अशोक बोराटी यांच्या यांनी राष्ट्रनेता असे राष्ट्र तक या पंधरवाड्याचा कार्यक्रमाचं आयोजन आम्हाला लोकांना रुमाल आणि साहित्य वाटप करण्यासाठी ठेवलेलं होतं त्यानिमित्ताने मामा मार्केटला येणार होते त्याचं औचित्य साधून आम्ही एक प्रमुख शहराची व्यक्ती आमच्या मार्केट कमिटीला भेट देते म्हणून आपली हिंदू संस्कृती की आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे आम्ही मामांचं मोठ्या उत्साहाने स्वागत केलं मग कुठेतरी चर्चा सुरू आहे की घोडे आणि महाजन पुन्हा एकत्र येण्याची तयारी ते किंवा त्यांची जम राजकारणात कधीही कोणी कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो त्यामुळे या चर्चांना काही अर्थ नाही या चर्चा, ना चर्चा निरर्थक आहे